आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
खेळातून मैत्री व आनंद जपा, जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते. Nashik विभागीय शालेय क्रीडा स्पर्धांचे धुळ्यात शानदार उद्घाटन. Dhule इथं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत आयोजित Nashik महसुली विभागातील विभागीय शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी सर्व खेळाडूंनी उत्साहाने खिलाडू वृत्तीनं खेळाचा आनंद घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी केलं आहे. जिल्हा क्रीडा संकुल Dhule इथं जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या हस्ते स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक स्वाती काकडे, समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ, Nashik जिल्हा क्रीडा अधिकारी मनोहर पाटील, महिला व बालविकास विभागाचे परिवीक्षा अधिकारी गिरीश जाधव, विशेष अधिकारी शानिशा राजेंद्र कांबळे, सविता लबडे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी विसपुते म्हणाल्या, या स्पर्धा केवळ विजय पराभवासाठी नसून मनोरंजन, मैत्री आणि सलोख्यासाठी आहेत. प्रत्येक खेळाडूनं आनंदानं खेळत खेळ भावना जपावी. आयोजकांनी स्पर्धांचं उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक स्वाती काकडे यांनी विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यातही विविध क्रीडा व इतर स्पर्धांमध्ये याच उत्साहानं सहभागी होण्याचं आवाहन केले. प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ यांनी सांगितले की सामाजिक न्याय विभागाअंतर्गत निवासी शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी आयोजित या स्पर्धा ऐतिहासिक व अविस्मरणीय ठरतील. सहाय्यक आयुक्त संजय सैंदाणे यांनी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे आणि क्रीडा कौशल्यांचा विकास हा या स्पर्धांचा उद्देश असल्याचं स्पष्ट केले. Nashik विभागातील Dhule, Nandurbar, Nashik, Jalgaon व अहिल्यानगर येथील एकूण दहा शाळांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. प्रारंभी मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर पथ संचलन व भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेशचंद्र दराडे यांनी केले, तर आभार मनोज कुमार देवरे यांनी मानले. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
ऊन लागतंय का खूप? All of you, good morning. Once नाही येणार ना तर you won't be able to play hard. तुम्ही सगळे इथे जमले not for the competition but for the enjoyment. माहिती आहे ना सर्वांना? एकदम ट्रू स्पिरिटने गेम्स खेळायचे आहेत. तुमच्या सगळ्या सर लोकांनी खूप छान नियोजन केलंय. जाताना त्यांना thank you म्हणायचं आहे. ज्या टीम्स जिंकतील त्यांना कॉंग्रॅच्युलेट करायचं आहे. ज्या नाही जिंकणार त्यांच्याकडे अजून चान्स राहील अजून मेहनत करून अजून चांगलं खेळण्याचा. म्हणून खूप खूप प्रॅक्टिस करायची आहे. आणि इथे कोणी हारलं, कोणी जिंकलं, एकामेकासोबत फ्रेंडशिप नेहमी ठेवायची आहे. कोणी कोणाला मारायचं नाही. Okay okay once again a lot of congratulations to Mister Sanjay Sendane. तुम्ही इतकं छान ऑर्गनाईज केलंय.
Mister Wagh, thank you for coming. Mister Patil.
आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण धुळेचा प्रभारी चार्ज आहे माझ्याकडे. सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील मुलामुलींच्या एकूण ब्याण्णव निवासी शाळा कार्यरत आहेत. त्या ब्याण्णव निवासी शाळांमधील प्रवेशित छात्र जे आहेत त्यांच्यासाठी सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव महोदय माननीय हर्षदीप कांबळे साहेब यांच्या प्रेरणेने आणि समाज कल्याण विभागाच्या आयुक्त मॅडम माननीय दीपा मुधोळ मॅडम यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांच्या प्रथमच क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात येते. त्या अंतर्गत Nashik विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ साहेब यांच्या पुढाकारातून आणि सहकार्यातून आज Dhule या ठिकाणी Nashik विभागातील Dhule, Jalgaon, Nandurbar नगर आणि अहिल्यानगर आणि Jalgaon अशा पाच जिल्ह्यांच्या एकूण दहा निवासी शाळा, त्याच्यामध्ये सात मुलांच्या शाळा आहेत आणि तीन मुलींच्या शाळा आहेत, अशा दहा निवासी शाळेतील मुलांच्या विभागीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा संकुल Dhule या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेलं आहे. सदरच्या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी महोदया माननीय भाग्यश्री विस्पुते मॅडम यांच्या शुभ हस्ते आणि जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षिका मॅडम माननीय स्वाती काकडे मॅडम यांच्या आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ साहेब तसेच समाजभूषण पुरस्कार विजेते आज नऊ तारखेला नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या दोन दिवस या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्याचं पारितोषिक वितरण समारंभ दहा जानेवारीला दुपारी तीन वाजता आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी उपस्थित.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.